श्रोते हो, नमस्कार. आपण ऐकत आहात Hindavi radio 89.6, really sounds good. श्रोते हो, आपण ऐकणार आहात हिंदवी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मतदान जागृतीसाठी सादर केलेली लघुनाटिका. तर श्रोते हो, या लघुनाटिकेमधील सहभागी कलाकार आहेत कनका अभ्यंकर, जय पवार, समीक्षा चव्हाण, अभिमन्यू गोगावले, श्रावस्ती गाडे, प्रणम्य गोसावी. तर ऐकूयात ही लघुनाटिका.
चुके तीर तलवार, चुके है बर्छी भाला, चुके सिपह सालार, चुके हर खासो आला. इस उंगली का वार न चूके, न चूके, न चूके, है सच्चा अधिकार न चूके, न चूके, न चूके.
Breaking news, breaking news, breaking news.
आज आपल्याकडे निवडणुका आहेत.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. अहो ऐकता का, आपली मुलगी 18 वर्षाची झाली, आता तिच्या लग्नाचं पाहिला हवं.
अहो थांबा थांबा, काय करताय तुम्ही?
आमची मुलगी 18 वर्षाची झाली, आम्ही तिच्या लग्नाचा विचार करत आहोत.
18 वर्षाची झाली म्हणजे तिचे लगेच लग्न लावून द्यायचे का? पण हे वय लग्नाचे नाही.
18 वर्षे म्हणजे हे वय लग्नाचेच असते मॅडम.
नाही नाही, हे वय लग्नाचे नाही तर जबाबदार नागरिक बनण्याचे असते. 18 वर्षाचे झालात की आपले नाव मतदार यादीत नोंदवा व मतदानाचा हक्क बजावा.
अहो मॅडम, माझे वय आत्ताच 18 वर्षाचे झाले आहे आणि मला माझे नाव मतदार यादीत नोंदवायचे आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता जवळच्या महानगरपालिका किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधून 6 नंबरचा फॉर्म भरावा.
मग यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील?
यासाठी आधार कार्ड तसेच रेशन कार्डचे झेरॉक्स जोडावे. इतकी सोपी पद्धत आहे आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता.
अरे वा मॅडम, मग आजच मी माझ्या मित्रमैत्रिणींसोबत मतदार यादीत माझे नाव नोंदवीन.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग, जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
अहो आजोबा, दिसत नाही का तुम्हाला? धक्का का देताय?
अरे बाळा, डोळ्यांना जरा कमी दिसत, पण तू हे मोबाईल वर गेम खेळत कुठे चाललायस?
अहो आजोबा, मी फक्त गेम नाही खेळत, तर मूवी बघतो, क्रिकेट बघतो, म्युझिक ऐकतो. पण तुम्ही कुठे चालला तेवढे चकाचक कपडे घालून?
अरे काय म्हणावे या मुलांना, यांना माहितीच नाही आहे की आज काय आहे ते.
नाही आजोबा, नाही माहित आज काय आहे ते.
अरे आज लोकशाहीचा सर्वात मोठा दिन आहे, आज मतदान आहे, मतदान.
अहो मतदान म्हणजे रिकामं काम.
अरे मतदानाला तू रिकामं काम म्हणतोस? मतदान प्रत्येकाने केले पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे.
हो हो, भारतीय नागरिक म्हणून आपण जर भारतात राहत असू तर मतदान हे केले पाहिजे.
अरे अरे, काय झालं? एवढी का गर्दी झाली आहे?
ज्याला मतदान केले त्याच्यापर्यंत ते पोहोचतच नाही, दुसऱ्यालाच जाते म्हणे.
मशीनमध्ये काहीतरी गडबड होते म्हणे.
असं काही नाही, ही सर्व अफवा आहे. निवडणूक आयोगाने या सर्वांवर लक्ष केंद्रित केले आहे. असे गैरप्रकार मतदानात होत नाहीत.
म्हणून मंडळी, तुम्ही अफवांवर लक्ष देऊ नका व मतदानाचे आपले कर्तव्य पूर्ण करा.
पण जर मी मतदान नाही केले तर माझ्या एका मताने कुठे काय बिघडणार आहे?
हो दादा, फरक पडतो, कारण आपण या देशाचे नागरिक आहोत. आपण स्वच्छेने मतदान केले पाहिजे.
कारण हा आपला देश आहे. मतदान करणे हे आपले आद्य कर्तव्यच आहे.
शासनाने आपल्याला या दिवशी सुट्टी देखील दिली आहे. त्या सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. चला तर मंडळी, या मतदार राजाला जागवूया आणि आपल्या लोकशाहीसाठी लढूया.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
चुके तीर तलवार, चुके है बर्छी भाला, चुके सिपह सालार, चुके हर खासो आला. इस उंगली का वार न चूके, न चूके, न चूके, है सच्चा अधिकार न चूके, न चूके, न चूके.
श्रोते हो, आत्ताच आपण ऐकलीत हिंदवी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली लघुनाटिका. विषय होता मतदान जागृती. यामधील सहभागी कलाकार होते कनका अभ्यंकर, जय पवार, समीक्षा चव्हाण, अभिमन्यू गोगावले, श्रावस्ती गाडे, प्रणम्य गोसावी. तर श्रोते हो, ऐकत रहा Hindavi radio 89.6 really sounds good आणि आनंद घेत रहा आमच्या रंगीबेरंगी, मनोरंजक आणि माहितीपूर्वक कार्यक्रमांचा.